नमस्कार, आज सात जून दुपारचे पावणे एक वाजलेत. आज आपण बघूया की आज दिवसभरामध्ये कुठे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बनू शकते या संदर्भाची माहिती. सध्याची स्थिती आपण जर बघितली तर पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये ढगाळलेलं वातावरण आहे आणि खास करून अहमदनगर, पुणे आणि दक्षिणेकडील विभाग आणि किनाऱ्याच्या आसपास चांगल्यापैकी तीव्र असं ढगाळलेलं वातावरण आहे. एक छोटासा गडगडाटी पावसाचा ढग आपल्याला रायगडच्या दक्षिणेकडील विभागामध्ये या ठिकाणी बघायला मिळत आहे. या व्यतिरिक्त सध्या राज्यात कुठेही पाऊस सुरू नाही. यानंतर आज दिवसभराचा आपण अंदाज कालच या ठिकाणी दिलेला आहे, परंतु देखील आज देखील आज जो तीव्र पाऊस असेल किंवा जोरदार पावसाची शक्यता किंवा मुसळधार पावसाचा जो अंदाज असेल त्या संदर्भाची जर माहिती बघितली तर मान्सूनचे वारे दक्षिणेकडून काहीसे उत्तरेकडे या ठिकाणी पोहोचत आहेत आणि उत्तरेकडचे कोरडे वारे देखील जवळपास महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पोहोचत आहेत आणि यामधून काहीसा घर्षण होऊन आज जोरदार गडगडाटी पावसासह जोरदार ते मुसळधार पावसाचा देखील या ठिकाणी अंदाज असणार आहे. ज्यामध्ये घाटाच्या आसपास रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पाऊस या ठिकाणी बरसू शकतो. यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिवचा देखील काहीसा विभाग या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. यानंतर रायगड, पुणे, अहमदनगर, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूरचा देखील काहीसा विभाग येऊ शकतो. त्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना या संपूर्ण ठिकाणी मुंबई, ठाण्याचा देखील काहीसा विभाग येईल. या संपूर्ण ठिकाणी आज जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे की ढगांची दिशा फिक्स नसणार आहे आणि खास करून वादळी वाऱ्यासह तीव्र वादळी वारा या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी राहण्याची शक्यता असल्याने या ठिकाणी विशेष काळजी घ्या. त्यानंतर दक्षिणेकडे लातूर आणि नांदेडच्या आसपास देखील मध्यम ते जोरदार पाऊस, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. बाकी ठिकाणी देखील पावसाचा अंदाज असेल, परंतु आज आपण बघितला प्रमुख पाऊस कुठे होईल या संदर्भाची माहिती. अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.